तुष्टीकरणाचे राजकारण भारताला नवीन नाही. काँग्रेसने आज तुष्टीकरणाच्या राजकारणाचा आधार घेऊन आपली वोट बँक बनवली आहे. मात्र मुस्लिम समाजाला वर्षानुवर्ष विकासाच्या वाटा खुल्या करून दिल्या नाही. काँग्रेस सरकारच्याच काळात नेमण्यात आलेल्या सच्चर आयोगाने मुस्लिम समाजाची दयनीय स्थिती मांडली होती. आर्थिक पातळीवर समाजाला पुढे नेण्याऐवजी धार्मिक भेदाच्या राजकारणात गुंतवणूक ठेवले असं या आयोगाने म्हटलं होतं. मोदी सरकार संपूर्ण भारतालाच विकासाच्या वाटेवर नेत असताना त्यामध्ये कधीही हिंदू मुस्लिम असा भेद केला नाही. मात्र नागरिकत्व सुधारणा कायद्याच्या म्हणजे CAA च्या निमित्तानं पुन्हा एकदा मुस्लिम खतरे में है ची आवई काँग्रेसने उठवली आहे. आता मुळात CAA हा कायदा का आणावा लागला हे पाहूया. काँग्रेसने भारताचे विभाजन धार्मिक आधारावर केले. पाकिस्तानचे राष्ट्रपती लियाकत अली व तत्कालीन पंतप्रधान नेहरू यांच्यात 8 एप्रिल 1950 मध्ये करार झाला. यावेळी दोन्ही राष्ट्रातील अल्पसंख्याकांच्या हक्कांच्या संरक्षणाची हमी दिली गेली होती. पाकिस्तानने ती पाळली नाही. त्यामुळे भारताला शेजारी देशातील अल्पसंख्याकांच्या सुरक्षिततेसाठी निर्णय घ्यावा लागला आहे. आजही पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानात हिंदूंसह इतर धर्मीयांचा छळ व अत्याचार, सक्तीचे धर्मांतरण, धर्मस्थळावर हल्ले तसेच भेदभाव केला जातो आहे. या धर्माच्या मुलींचे व महिलांचे अपहरण करून सक्तीचा विवाह व धर्मांतरण केले जात आहे. पाकिस्तानमध्ये हिंदू संख्या 14% होती, ती आता 1% आहे. बांगलादेशात हिंदू 13% वरून 8% आले. अफगाणिस्तानात केवळ 1000 हिंदू आता फक्त शिल्लक राहिले आहेत. यातील अनेक अल्पसंख्याक भारतात अनेक वर्षांपासून शरणार्थी म्हणून राहत आहेत. या कुटुंबांना भारतीय नागरिकत्व मिळत नसल्यानं त्यांना कोणताच लाभ व सुविधा मिळत नाही. जगात इस्लामिक राष्ट्रांची संख्या 56 आहे. या राष्ट्रांची एक संघटना आहे. मात्र हिंदू धर्मावर आधारित कोणतेच राष्ट्र नाही. भारताची घटना सुद्धा हिंदू व इस्लाम धर्मावर आधारित नाही. मुस्लिमांसाठी स्वतंत्र राष्ट्र होऊन भारतातील बहुसंख्य मुस्लिम पाकमध्ये गेले नाही. भारतात बहुसंख्य हिंदूंमध्ये आपण सुरक्षित राहू शकतो असा त्यांना विश्वास होता. सुधारित नागरिकत्व कायद्याची अधिसूचना काढण्यात आली. नवीन कायद्यामुळे शेजारी राष्ट्रातून धार्मिक छळामुळे शरणार्थी म्हणून आलेल्यांना भारतीय नागरिकत्व देण्याचा मार्ग मोकळा झाला. या कायद्याचा भारतीय मुस्लिमांच्या नागरिकत्वाला तीळ मात्र धोका बसणार नाही. पण काँग्रेससह इतर विरोधी पक्ष वोट बँकसाठी धडधडीत खोटा प्रचार करून मुस्लिमांच्या भावना भडकवत आहेत. या कायद्याचा आधार हिंदू मुस्लिम भेदभावासाठी केला जातो आहे. देशात घुसखोरांची संख्या वाढत चालली आहे. पाकिस्तान आणि बांगलादेश भारतात मुस्लिमांची घुसखोरी करून पद्धतशीरपणे विविध राज्यात बसवत आहेत. सीमेवर तर 600 रुपये द्या, भारतात घुसा असे चालू आहे. भारतीय सीमालगतची गावं मुस्लिम बहुल झाली आहेत. हे सहज घडते असं नाही आहे. देशात भारतीय नागरिकता कायदा 1955 मध्ये नागरिकता देण्याचे विविध नियम आहेत. त्यानुसार मोदी सरकारने नागरिकत्व संशोधन विधेयक 2019 आणले. यात पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेश या 3 शेजारी राष्ट्रातील हिंदू, शीख, ईसाई, जैन, बौद्ध धार्मिक पीडितांना भारतीय नागरिकत्व देण्याची तरतूद आहे. जे 31 डिसेंबर 2014 पूर्वी भारतात आले त्यांनाच नागरिकत्व दिले जाणार आहे.
हा कायदा संमत होऊन 5 वर्ष झाली. केंद्राने दिनांक 11 मार्च 2024 रोजी कायद्याची अधिसूचना काढली. हा कायदा नागरिकता देणारा आहे, नागरिकत्व काढून घेणारा नाही. या कायद्यात केवळ मुस्लिमांचा समावेश नाही म्हणून हा कायदाच मुस्लिम विरोधी मानला जात आहे. यात भारतीय मुस्लिमांची नागरिकता काढली जाईल असा गैरसमज जाणीवपूर्वक पसरविला जात आहे. rahul gandhi Bharat जोडो यात्रेतून प्रेमाऐवजी द्वेषाचे बीज पेरत आहेत. देशात अस्थिर सरकार आणून वातावरण बिघडावे अशी गांधी परिवाराची नीती आहे. काँग्रेस तुष्टीकरणातून या कायद्याचा विरोध ते करत आहेत. सोनिया गांधी 31 मार्च 2014 रोजी नवी दिल्लीच्या जामा मशिदीचे इमाम मौलाना अहमद बुखारींना आपल्या निवासस्थानी भेटल्या. मुस्लिमांनी काँग्रेस पक्षाला मतं द्यावी अशी त्यांनी विनवणी केली. बुखारींनी सुद्धा मुस्लिमांना काँग्रेसला मत देण्याचे आवाहन केले. राहुल गांधींनी सुद्धा मुस्लिम बहुल लोकसभा मतदारसंघ निवडला. तो राजकीय दृष्ट्या त्यांना सुरक्षित वाटतो. काँग्रेसला बुखारी चालतात पण राम मंदिर चालत नाही. मुस्लिम लीग चालते पण RSS चालत नाही. यावरून काँग्रेस पक्षाचा तुष्टीकरणाचा चेहरा समोर येतो. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी 1987 मध्ये निवडणुकीत हिंदू मतदारांना आवाहन केले म्हणून काँग्रेसने त्यांना न्यायालयात खेचले होते. त्यांचा 1995 ते 2001 पर्यंत मतदानाचा अधिकार काढण्यात आला होता. आज त्यांचेच पुत्र uddhav thackeray काँग्रेसच्या सोबत आहेत. काँग्रेसच्या मुस्लिम तुष्टीकरणाच्या राजकारणाला खतपाणी घालत आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी गर्व से कहो हम हिंदू है अशी घोषणा दिली होती. आज तेच uddhav thackeray मुस्लिमही मला मतदान करतात हे अभिमानाने सांगण्यात धन्यता मानतायत. काँग्रेस मुस्लिम खतरे में है असा अजेंडा चालवत आहे. त्याला बाळासाहेबांच्या पुत्राने साथ द्यावी यासारखे दुर्दैव नाही.